आज दिनांक बावीस जानेवारी व वार बुधवारी दुपारी एक वाजता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मिळावा याकरता शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष अमोल खिल्लारी यांनी पीक विमा कार्यालयामध्ये जाऊन विचारपूस केली असता शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा ते वीस दिवसामध्ये पीक विमाचे अनुदान मिळण्यास सुरुवात होईल असे आश्वासन पीक विमा कार्यालयामधून देण्यात आले आहे यावेळी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारी सरपंच वसंतराव अवचार ज्ञानेश्वर तावरे सुनील चोरमारे अजय महाजन रामराव चव्हाण यांच्यासह आधी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते जर विमा न मिळाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असे मत शिंदे गटाचे सेनगाव तालुकाध्यक्ष अमोल खिल्लारी यांनी व्यक्त केले आहे आज दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी तालुका पीक विमा प्रतिनिधी कार्यालय सेनगाव या ठिकाणी आम्ही मी आणि माझ्या सहकारी शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी भेट दिली असता पीक विमा शेतकऱ्याला आतापर्यंत मिळाला नाही ना ते लांब पिक विमा न मिळण्याचं कारण आणि कधी मिळणार आहे या सविस्तर चर्चा केली चर्चा केल्याच्या नंतर असं आमच्या लक्षात आलं की आठ ते दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणार आहे माझी प्रामाणिक तालुका प्रमुख शिवसेना या नात्यानं त्यांना ना ना भूमिका मांडली की एकाही शेतकरी हा पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहिला न पाहिजेत कारण सन्माननीय कळमनुरचे आमदार संतोषरावजी साहेब यांनी या जिल्ह्यासाठी चारशे एकोणीस कोटी रुपये नैसर्गिक आपत्तीचा निधी खेचून आणलेला आहे सर्व शेतकऱ्याला आता त्या अवकाळी पावसानं जे नुकसान झालं होतं खरीपमध्ये त्याचे पैसे मिळत आहेत आणि त्याचा संदर्भ घेऊन आम्ही तालुका प्रतिनिधी पीक विम्या यांच्याकडे गेलो मी विस्तार चर्चा केली आणि असं सांगण्यात आलं की बाई आठ ते पंधरा ते वीस दिवसामध्ये जवळपास सगळ्या शेतकऱ्याला पिक विम्याचे पैसे तालुक्यातले मिळणार फक्त एक त्यांच्याकडून शब्द घेतला आता की माझ्या तालुक्यातला एकही शेतकरी विम्यापासून वंचित राहिला ना पाहिजेत मी माझी त्यांना ठाम भूमिका सांगितलेली आहे नाहीतर येत्या काळात जर तसं नाही झालं तर मग शिवसेनेच्या वतीने आम्ही वेगळ्या पद्धतीनं आमच्या पद्धतीनं आम्ही शेतकऱ्याला न्याय न्याय मिळवून देण्याचं काम करणार